मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, कामापुरता मामा हा फडणवीसांचा जुना फॉर्म्युला आहे. महादेव जानकर आणि उद्धव ठाकरेंना चांगला अनुभव आहे. आता शिंदेंची बारी आहे. एकनाथ शिंदेंना मुळासकट संपवण्याची तयारी फडणवीस आणि अजित पवारांनी केली आहे. हे दोघं मिळून जिथं शिंदे गटाचे आमदार आहेत तिथं पराभूत झालेले नेते आपल्या पक्षात घेऊन पोटनिवडणुकीची तयारी करत आहे. तानाजी सावंतचे विरोधक दादा गटाने घेतले, अर्जुन खोतकरचे विरोधक भाजपने घेतले. दुसऱ्याच्या बापाचं नाव घेऊन जास्त दिवस जगता येत नाही हेच सिद्ध झाले. शिंदे मुख्यमंत्री असताना भ्रष्टाचाराचे पैसे खाऊन पोट पुढं आलं होतं, पण जेव्हापासून फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून शिंदेंचं वजन कमी झाले. शिंदेंच्या मनात खूप तळमळ होते. सत्तेत राहून शिंदेंचे हे हाल आहेत तर विचार करा, पक्ष चिन्हाचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागला तर शिंदे टोकाचं पाऊल उचलून हा माणूस कायमचा गायब तर नाही ना होणार?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजूनही शांत झालेले दिसत नाहीत. शिंदे यांना अजूनही असुरक्षित वाटतंय का? एका बाजूला शिंदे दिल्लीत जाऊन ठाण मांडून बसतायत, एका त्यांच्या दौऱ्यामध्ये त्यांना भेटीची वेळ मिळत नाहीये मोदी आणि शहांची, दुसऱ्या दौऱ्यामध्ये भेटीची वेळ घेऊन ते भेटतायत, त्यांना व्यवस्थित भेटी देत आहेत, औपचारिक भेटी देत आहेत, फोटो ऑप सुद्धा होत आहेत. पण टुरिस्ट तरी सुद्धा शिंदे यांच्या मनातली असुरक्षितता काही कमी होत नाहीये. मुद्दा हा आहे की शिंदे जरी दिल्लीला जाऊन आले, त्यांनी मोदी आणि शहांची भेट घेतली, तरी इथे फडणवीस काही आपला सूर बदलायला तयार नाहीयेत. त्यात भरीस भर म्हणून फडणवीस यांनी आणखी एक चाल खेळलेली आहे, ती म्हणजे हल्ली देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध सुधारायला सुरुवात झालेली आहे. किमान त्या दोघांमध्ये काहीशी जवळीक निर्माण झाल्याचे चित्र आहे, दोघांमध्ये संवाद निर्माण झाला आहे. म्हणजे पूर्वी जी कटुता होती देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये, ती तरी दूर झालेली दिसते. हे राजकारण असू शकतं. शिंदे यांच्यावर दबाव टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस ही चाल खेळू शकतात, पण या नव्या चालीमुळे सुद्धा शिंदे यांची अस्वस्थता वाढते आहे हे आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. आता मुद्दा असा आहे की शिंदे यांनी अमित शहांशी काय चर्चा केली? भाजपच्या सूत्रांकडून असं सांगितलं जात आहे की शिंदे यांनी अमित शहांच्या कानावर आपल्या अडचणी घातल्या, आपल्या तक्रारी घातल्या. आपले जे सहकारी आहेत मंत्रिमंडळात, आपले जे मंत्री आहेत यांना नीट वागवलं जात नाही, ही शिंदे यांची मूळ तक्रार होती. त्यांच्या सर्व तक्रारी या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात होता.
मोदी आणि शिंदे मोदी आणि अमित शहा यांनी शिंदे यांना भेट दिली हे खरं, सहकुटुंब भेटले सुद्धा, सोबत चहा पाणी सुद्धा झालं, काही शिळोप्याच्या गप्पाही झाल्या, मात्र राजकीयदृष्ट्या या भेटींना फारसा अर्थ नाही. महापालिका निवडणुकीपर्यंत शिंदे यांना दुखवायचं नाही ही अमित शहांची पॉलिसी आहे. ही अमित शहा हे अमित शहांचं धोरण आहे. महापालिका निवडणुकीत शिंदे यांचा काय उपयोग होईल हे अमित शहा तपासतील आणि त्यानंतर शिंदे विषयीची आपली पॉलिसी ठरवतील, पण तोपर्यंत शिंदे यांना दुखवायचं नाही हे धोरण आहे. शिंदे यांच्या निकटवर्तीयांनी किंवा त्यांच्या काही समर्थकांनी महाराष्ट्रामध्ये विशेषतः मुंबईतल्या काही प्रतिष्ठित वृत्तपत्रामध्ये बातम्या पेरायचा प्रयत्न केला. त्यामध्ये असं त्यांनी सांगितलं की शिंदे यांनी अमित शहांना जवळजवळ इशाराच दिला की जर अशी वाईट वागणूक मंत्रिमंडळात आम्हाला मिळत राहिली तर आम्ही सरकारमधून बाहेर पडू आणि भाजपला बाहेरून पाठिंबा देऊ. खरं तर आज परिस्थिती अशी आहे, भाजपला महाराष्ट्रात शिंदे यांच्या पाठिंब्यांची काहीही गरज नाही. देवेंद्र फडणवीस यांचे स्वतःचे एकशे सदतीस आमदार आहेत. जे काय उरलेले सात आठ आमदार आहेत बहुमतासाठी ते अपक्षातूनही येऊ शकतात, इतर ठिकाणून येऊ शकतात, अधिक अजित पवार सुद्धा आहेत. त्यामुळे शिंदे असा इशारा, अशी धमकी अमित शहांसमोर देतील ही शक्यता नाही. ही शिंदे यांच्या निकटवर्तीयांनी विशेषतः चमच्यांनी पसरवलेली अफवा आहे, हे लक्षात घ्या. एक तर शिंदे यांची हिंमत नाही अमित शहांना असं निर्वाणीचं सांगायची की आम्ही सरकारमधून बाहेर पडू आणि भाजपला बाहेरून पाठिंबा देऊ, ती हिंमत नाही शिंदे यांची. आणि सरकारमधून बाहेर पडल्यावर कशाच्या जीवावर जगणार शिंदे यांचा पक्ष, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शिंदे अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा अमित शहांना देतील ही शक्यता नाही. म्हणजे दिल्लीमध्ये पंतप्रधानांना भेटून, सहकुटुंब भेटून आणि अमित शहांना भेटून शिंदे यांच्या हातात काहीही लागलेलं नाही. शिंदे यांना हात हलवत मुंबईत यावं लागलेलं आहे. शिंदे यांनी आपल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंवर टीका केली. उद्धव ठाकरे सात जनपदकडे जात आहेत, मी लोककल्याण मार्गावर जातोय वगैरे वगैरे. आता या टीकेत सुद्धा काही दम राहिलेला नाहीये. मग अगदीच काही नाही म्हणून एक वाद निर्माण करण्यात आला.
राहुल गांधींनी किंवा सोनिया गांधींनी एक जेवण दिलं, डिनर दिलं विरोधी पक्षाच्या नेत्यांना. मध्ये जे नेते जसे येत होते तसे बसत होते. तिथे काय सिस्टीम नव्हती की ज्येष्ठ नेत्यांनी इथे बसायचं, कनिष्ठ नेत्यांनी इथे बसायचं, उद्धव ठाकरेंनी पहिल्या रांगेत बसलं पाहिजे, शरद पवारांनी पहिल्या रांगेत बसलं पाहिजे, अशी काही सिस्टीम नव्हती. अनौपचारिक बैठक होती, अनौपचारिक जेवण होतं, त्यामुळे जो जिथे येईल तिथेच बसत होता. उद्धव ठाकरे उशिरा आले, त्यामुळे ते मागच्या बाजूला बसले. त्यांच्यासोबत संजय राऊत होते, आदित्य ठाकरे सुद्धा होते. एरवी या गोष्टीचं कोणी भांडवल केलं नसतं, पण शिंदे यांना उद्धव ठाकरेंवर कुरघोडी करण्यासाठी काहीतरी मुद्दा हवा होता. शेवटी भाजपच्या I T sale सारखेच लोक शिंदे यांच्या सोबत आहेत. त्यांनी हा मुद्दा शिंदे यांना दिला का तुम्ही एखाद्याच्या घरी अनौपचारिक जेवणाला जाता तेव्हा कुठे बसता, काय बोलता, काय वागता, याला काही महत्व राहत नाही. अनौपचारिक असतं हे जेवण. उद्धव ठाकरे अशाच एका जेवणाला, डिनरला गेले होते सोनिया गांधींच्या घरी, त्यामुळे ते कुठे बसले ही गोष्ट बिन महत्वाची आहे. उद्धव ठाकरेंच्या मनात सुद्धा आलं नसेल की आपला अपमान झाला, आपण मागे बसलो. शिंदे यांच्या मनातल्या अस्वस्थतेचा जो मुद्दा मी सुरुवातीला उल्लेख केला की हल्ली देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध सुधारलेले आहेत, त्यांचा संवाद चालू आहे, पण हळूहळू हे संबंध सुधारत आहेत. आणि भारतीय जनता पक्षातल्या आणि संघ परिवारातल्या एका गटाला असं वाटतंय की उद्धव ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे नैसर्गिक भागीदार आहेत. आज जरी ते आपल्याबरोबर नसले तरी उद्या ते आपल्याबरोबर पुन्हा येऊ शकतात. एकनाथ शिंदेंवर आपल्याला दीर्घकाळ विश्वास ठेवता येणार नाही, तेव्हा उद्धव ठाकरेंशी संबंध पुन्हा रिवाईव्ह करणं हे आपल्या हिताचं आहे असं भाजपमधल्या संघ परिवारातल्या एका गटाला वाटतंय. आणि मिलिंद नार्वेकर यांच्या मार्गे भाजप आणि संघ परिवारातल्या एका गटाने संवाद चालूही केलेला आहे. शिंदे यांच्या चिंतेचा विषय हा आहे हे लक्षात ठेवा. जर उद्धव ठाकरे आणि भाजपचे संबंध सुधारले तर आपलं काय होईल हा शिंदे यांच्या काळजीचा विषय आहे. ही शक्यता कोणी नाकारत नाहीये, राजकारणात काहीही घडू शकते लक्षात घ्या. शिंदे यांना चिंताग्रस्त विषय करणारा विषय हा आहे.